बाणेगाव प्रकल्प जलपूजन आणि बाणगंगा पुलाचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. मंत्री रावसाहेब पाटील दानवे, आमदार नारायण कुचे यांनी उपस्थित सर्वांशी संवाद साधला. यावेळी शिवाजी बापू तोटे, आप्पासाहेब साखरे, गजानन बापू नागवे, रमेश मिरकुटे, भाऊसाहेब काकडे, नानासाहेब हिवाळे, रतन ठोंबळे, माजी सरपंच रामेश्वर पाटील पडोळ, सरपंच उत्तम रेवगडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते व गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
परंतु काही कारणास्तव त्याला विलंब झाला, परंतु तो सोनेरी दिवस आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं, दादांच्या साक्षीनं आणि आलेल्या सर्व पाहुणे मंडळींच्या साक्षीनं तो दिवस आज उगवलेला आहे. सुरुवातीला माननीय श्री रावसाहेब पाटील दानवे, माजी केंद्रीय रेल्वे मंत्री, राज्यमंत्री यांचं स्वागत करण्यासाठी मी रामेश्वर दादा पडोळ यांना विनंती करतो की त्यांनी करावं. यानंतर गजानन बापू यांचं स्वागत करण्यासाठी मी सोमनाथरावजी रेवगडे यांना स्टेजवर निमंत्रित. पाटील कड यांचं स्वागत करण्यासाठी मी अवचितराव काका यांना.
तेषां कुतस्तेषां पराजया येषामिन्द्रवरश्यामो हृदयस्थो जनार्दन. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्रीविजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. सर्वेषां सत्यं ब्रह्मेशान जनार्दन. विनायकं गुरुर्भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरं सरस्वती प्रणम्यादौ सर्वका अहोरात्रे वाश्वे नक्षत्राणि रूपमश्विनौ व्याधं मैनान्यगानामं मैगान सर्वलोकं मैगान भद्राकृतवो जन्तुर्विश्वतो दब्धासो अपरीतासौ द्विधा देवानो जथा सतमिद्विधे अदन्यप्रायो रक्षितारो दिवे दिवे देवानां शान्ति वृतवे शान्तिरामः शान्तिरोगदयः सर्वगो शान्ति शान्तिरेव शान्ति सामा शान्तिरेव सुशान्तिर्भवतु.
महाराज की जय.
ओम वरुणाय नमः. फलेद्रावितवर्णाच सर्वसौभाग्यरुका पादोच श्रीपादस्यामृतं दिवि
ते काढू शकता.
याला म्हणते पोऱ्या.
भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की.
शाबास. आज बाणेगाव या ठिकाणी गावकऱ्यांच्या आग्रहाखातर धरणाचं जलपूजन करण्यात आलं. बाणेगाव येथे जेव्हापासून धरण झालं त्यानंतर आजच हे धरण पूर्णपणे भरलेलं आहे यावर्षी, आणि त्यामुळं गावकऱ्यांमध्ये एक आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे. आज आम्ही सर्वजण धरणावर आलो, धरणाची पाण्याची पातळी पाहिली आणि धरणावर उभं राहून त्या धरणाच्या लाभक्षेत्रामध्ये येणारी जी शेती आहे ती आम्ही बघितली. अत्यंत सुंदर मेहनतीनं आणि चांगल्या पद्धतीनं बाणेगावचे शेतकरी आता आपली शेती करतात. गावाचं उत्पन्न वाढलं. कार्यक्रमामध्ये बोलताना गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. मी फक्त त्यांना एकच सांगितलं की पाणी ही एक संपत्ती आहे, तिचा उपयोग चांगला करून घ्या, कमी पाण्यामध्ये शेती चांगली करा, शासनाच्या योजनाचा फायदा घ्या. एवढंच मी आज विनंती गावकऱ्यांना केली. मला असं वाटतं की या धरणामुळं या धरणाच्या लाभक्षेत्रामध्ये जेवढा परिसर किंवा जी शेती येते ती नक्कीच संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
इच्छाच नव्हती. रामेश्वर पडूळना एवढं सांगितलं, गावच्या ग्रामपंचायतपासून तर देशाच्या संसदपर्यंत, भोकरदनच्या नगर परिषदपासून तर जिल्हा परिषदच्या अध्यक्षाला कार्यकर्त्याची भावना असती. कार्यकर्ता त्यांना वाटतं की आपण आता पुन्हा काहीतरी करावा. त्या दहा वर्षाच्या गॅपमध्ये अति उत्साहाने सगळं काही पोटातलं बाहेर काढलं, म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे जलपूजन करायचं दोन चार दिवसापासून रामेश्वर भाऊ उत्साही आहे. मला तर मला फोन केला, पुन्हा सांगितलं जरी बी जोडीनं पूजाला यायचं. म्हणलं आता मी चाललोय. ते म्हणे मलाही पडोळ साहेबाचा फोन आलता. म्हणलं मग आता म्हणलं मी जातो, नंतर तू जा बाबा. त्यांच्या ग्रामपंचायतच्या जवळ सध्याला एवढा उत्साह कार्यकर्ता, जुना कार्यकर्ता आहे आणि एवढ्या उत्साहाने त्यांनी हा कार्यक्रम ठेवला. खरं म्हणजे आज या गावाच्या विकासासाठी पूल पुलाची खूप दिवसाची मागणी होती.
मी असेल, दादा असेल, प्रयत्न करून त्या पुलाचंही काम झालं, उद्घाटनही आज होतंय दादाच्या हस्ते. खरं म्हणजे बाणेगाव धरणाचं वैशिष्ट्य मी आल्यापासून दोन हजार चौदाला आलो तेव्हापासून बाणेगाव प्रकल्प हा आजूबाजूच्या पंचक्रोशीला उन्हाळ्यामध्ये पाणी देण्याचं काम करतो. आणि बावीस वर्षापूर्वी दादाच्या नेतृत्वात ते बांधण्यात आलं, ते प्रकल्पाची उभारणी झाली. हे तुमच्या आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. जल आहे तो कल आहे. पाणी असणं हे अत्यंत गरजेचं आहे. खरं म्हणजे या गोष्टी करीत असताना तुम्ही विचार करा, हे सरकार देशातलं असो केंद्रातलं असो, अतिवृष्टी झाली, पाऊस पडला, मला असं वाटत होतं भोकरदन तालुका असेल, बदनापूर असेल, अतिवृष्टीत बसणार नाही. मी असेल, आदरणीय संतोषजी दानवे आमदार साहेब असतील, आम्ही दोघांनाही मुख्यमंत्र्याला भेटून आमचे विधानसभेतले चारही तालुके हे अतिवृष्टीत बसले पाहिजे. खरं म्हणजे त्या प्रमाणात जर विचार केला तर भोकरदन तालुक्याच्या ह्या बाजूना पाऊस कमी असताना सुद्धा आम्ही अधिकाऱ्याला बोललो, वर बोलून ही गावं अतिवृष्टीत घेतली. म्हणून आज हे काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार उभं राहतं आणि सरकार.
माजी राज्य केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे आमच्या इच्छेखातर आग्रावास्तव बाणेगाव मध्यम प्रकल्पाच्या जलपूजनासाठी आले आणि त्यांच्या हस्ते जलपूजन झालं. सदरील कार्यक्रमास त्यांच्या समवेत शिवाजीबापू थोटे, आमदार कुचे साहेब तसेच इतर सर्व आमचे भोकरदन तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. शेतीचा फायदा झालाच, शेतकऱ्यांचा फायदा झालाच, परंतु त्याहीपेक्षा या धरणाच्या परिसरातील राजूर एरियामधील जेवढे गावं आहेत त्यांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा सुटला. अनेक अडचणींना सामोरं जाऊन दानवे साहेबांनी आणि आम्ही हा हे धरण उभं केलं. त्यात बऱ्याचशा माझ्या सहकाऱ्यांचा, गावकऱ्यांचा समावेश आहे, त्यांचा मी आभारी आहे. आज धरणाच्या जलपूजनानंतर पुलाचा बांधकामाचा जलगंग बाणगंगा नदीवरील पुलाचा लोकार्पण सोहळा माननीय माजी राज्यमंत्री केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाशी आमदार कुचेसाहेब, शिवाजी बापू थोटे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. खरं म्हणजे या पुलामुळं या गावाला जोडणारा हा पूल अतिशय चांगला झाला, याच्यामुळं आमच्या समस्या सुटल्या. खरं म्हणजे या, या नदीच्या पात्रात हा पूल नव्हता त्यावेळेस अनेक अडचणी यायच्या. लक्ष्मी असतील, वा वाहतूकदार रोजचे दैनंदिन कामकाज करीत असताना वाहनं असतील, त्याच्यामुळं खूप त्रास व्हायचा. तीन तीन चार चार दिवस आम्हाला इतर गावाहून थिगळखेडा विशेषतः राजूरला जावं लागत होतं, अशी स्थिती होती. परंतु हे पुलाचं बांधकाम सन्माननीय रा केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे, आमदार कुचे साहेब यांच्या सहकार्यामुळं झालं, यांच्या नेतृत्वामुळं झालं आणि आमचा हा प्रश्न सुटला.